पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
बांद्रा कुर्ला संकुलात ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या अंतर्गत उमेद या Maharashtra राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानाच्या वतीनं 11 ते 23 फेब्रुवारी दरम्यान सुरू राहणाऱ्या लक्ष्मी सरस विक्री प्रदर्शन 2025चे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये फडणवीस यांनी 25 लाख लखपती दीदी करण्याचं उद्दिष्ट असल्याची घोषणा केली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी उमेदच्या अभियानाच्या प्रगतीचा स्वतः साक्षीदार आहे. महालक्ष्मी सरस हा उपक्रम गेली 21 वर्ष अविरत सुरू आहे. या उपक्रमामुळे राज्यभरातील महिला बचत गटांना एक हक्काचं व्यासपीठ मिळालंय. या बचत गटांची उत्पादने चांगली असतात, पण त्यांच्या विक्रीसाठी अनेक उपाययोजना कराव्या लागतात. महिला बचत गटाच्या उत्पादनाची विक्री व्हावी यासाठी जिल्हा परिषदाच्या परिसरात उमेद मॉल उभारले जाणार आहेत. या उमेद मॉलसाठी आगामी अर्थसंकल्पात तरतूद केली जाईल. प्राथमिक स्तरावर 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्यात येतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. उमेदच्या माध्यमातून 60 लाखपेक्षा जास्त कुटुंब आर्थिक प्रगती करत आहेत. यांच्या मार्फत बचत गटातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दीदी ही योजना आणली आहे. त्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल त्यांना लखपती दीदी म्हटलं जाईल, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आज Maharashtra त 11 लाखांपेक्षा जास्त लखपती दीदी आहेत. लवकरच 25 लाख महिलांना लखपती दीदी करण्याचा सरकारचा मानस आहे. आगामी कालावधीत 1 कोटी महिला लखपती दीदी करण्याचा संकल्प आहे. महिला सक्षमीकरणासाठी लेक लाडकी लाडकी बहीण योजना सरकारनं आणल्या. लाडका भाऊ म्हणून लाडक्या बहिणींच्या विकासासाठी आम्ही सदैव पाठीशी असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.